तर राम राम मंडळी, आपण सकाळी सकाळी आलेलो आहोत शेताकडं. तर पाहू शकता इथे पूर्ण वावरानं ऊस आहे. या ऊसाला पाणी एका रात्री दिलेलं आहे, ते पण इथं न थांबता. आता तुम्ही म्हणशाल इथं न थांबता पाणी कसं देईल? हा जुगाड आहे भाऊ, जुगाड लय नंबर केलं. तुम्हाला जुगाड पाहायचं असणार तर पूर्ण व्हिडिओ बघा. तर तुम्हाला दाखवतो संपूर्ण या ऊसाला मी रात्रीमध्ये पाणी दिलेलं आहे, ते पण इथं न थांबता. एकदा इथलं बटन दाबून गेलं की आता सकाळी चालू बघा, तर संपूर्ण वावर एकदम भिजून निघलेलं आहे पाण्याने, एकदम ते दांडा गचागच भरलेलं आहे इथं. तर तुम्हाला दाखवत आहे, समजा थोडं हसू येत आहे तर समजून घ्या तुम्ही, बोलण्याची थोडी प्रॅक्टिस करत आहे. तर पाहू शकता तुम्हाला मी आता दाखवतोय. तर गाईज पाहू शकता तुम्ही किती नंबर एक सरी भिजलेला आहे, पाणी सुद्धा सऱ्यानं गचागच भरलेलं आहे. आता तुम्ही म्हणशाल एकच केलं, तर तुम्हाला दाखवतोय. पाहू शकता तुम्ही हे पाईपलाईन, हे बघा, हे मोटरीपासून हे बघा इथं बोर आहे, तर पाण्याची व्यवस्था इथून या पाण्याच्या व्यवस्थेपासून ते इथपर्यंत हे जे तुम्हाला दिसतंय ना, आता हे पाईपलाईन पूर्ण गेलेली आहे इकडं, इकडं पूर्ण पाईपलाईन गेलेली आहे. तर हे नळ आहे इथं. आता हे नळ आपण आता हे पाणी बंद आहे, आता हे नळ आता आपण असं हे आता नळ बंद झाला, आता हे असा नळ चालू केला तर हे संपूर्ण असं पाणी एकदम प्रेशरनं मारते, पाणी पण इथं प्रेशर नाही आहे. आणि तुम्ही असं म्हणजे आपले बाकीचे शेतकरी कसं करतात, हे असं काहीतरी केले की आगावच काहीतरी होईल, त्याच्यामुळे याच बारा भानगडीत जाईनातच. जुन्या परंपरेनं उगं इथं खोरे घेऊन थांबायचं रात्रभर, डोळ्याचं चकमाती करून घ्यायची, इथं थांबून द्यायचं उसाला पाणी, झोप नाही काय नाही. त्याच्यामुळे हे असं नियोजन तुम्ही करू शकता एकदम परफेक्ट आहे. आता इथून तुम्हाला ते सांगलेलं आहे, हे चालू केलं की इथून सरळ पाणी जाते, पाणी गेलं नंबर एक मध्ये. म्हणजे इथं कसं हे आता तुम्ही चालू करून गेलं तर स संपूर्ण आहे बघा, दांडा गचागच भरलेलं आहे, संपूर्ण दांडा मिंडा तुम्ही असं एकदम घरी पण जाऊ शकता, तुम्ही एकदम फ्री जाऊ शकता. हे तुम्हाला सांगितलेलं आहे, खोरं घेऊन विरं घेऊन असं अशी काहीतरी टेक्निक यूज करा शेतीला, तर तुम्ही समोरच असाल. तर कशा वाटली ही टेक्निक या वावरामधली? आता हे एकर एकर एकरभर आहे, आता इथलं झाली की या इकडल्या वावरात लावायचे. समोर जो दिसायला ना तिथं पण असा दुसरा आहे, तिथं पण लावायचं, तिथं दोन दिवस लागतील कमीत कमी. तर अशी टेक्निक मेक्निक लावून काहीतरी काम करत जाऊ ग. शेतकरी मला तर मला पण माहीत आहे, मला पण अनुभव आहे कसं असते काय नाही, मी पण रोज बघतो शेती कशी करतात. तर कशी वाटली टेन टेक्निक कमेंटमध्ये कळवा. तर बोलू, भेटू पुढच्या व्हिडिओसोबत. धन्यवाद, बाय बाय.